तर हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळं ठीक आहात. इकडे सुद्धा सगळं मस्त आहे. आणि आजचा ब्लॉग जो आहे तो आपला स्पेशल होणार आहे. तो यासाठी होणार आहे कारण मी आज जे दाखवणार आहे ते म्हणजे मी इतकी लठ्ठ होते आधी खूप, आणि मग मी माझं वेट कसं कमी केलं आणि किती दिवसामध्ये किती कमी होतं तर ते वगैरे तुम्हाला सगळं मी डिटेलमध्ये सांगेल. आणि मी काय खाल्लं, कसं खाल्लं, कसं बनवून खाल्लं. इकडे आमच्याकडे घराचं काम सुरू आहे, त्याच्यामुळे आवाज येतो, तर ते थोडंसं इग्नोर करा. तर मी ते काय खाल्लं, कसं खाल्लं तर ते मी तुम्हाला नक्की दाखवणार आहे, नक्की सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि रोजचे माझे व्हिडिओ येतात, तर तुम्ही रोज माझे व्हिडिओ बघत चला. शॉर्ट्स असो की लॉंग दोन्हीही बघा. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे, तर तुम्ही नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर हे बघा, हे आहेत 5 प्रकारचे कडधान्य आहे ज्याला अशी कोंब आणायची आहेत आपल्याला, रूट्स जे म्हणतात ते आणायचे आहेत. तर हे बघा, चाळणीच्या खालनं मी तुम्हाला दाखवत होते की त्याला असे लंबे लंबे आले आहे की चाळणीच्या खालनं वगैरे असे खूप असे छान दिसत आहेत आणि असेच आले पाहिजे. मोड आलेले कडधान्य ज्याला म्हणतात ते आहे. तर अतिशय सुंदर आणि अशी अतिशय लांब लांब बघा, मी तुम्हाला हातामध्ये सुद्धा पकडून दाखवते. अशी इतकी सुंदर, म्हणजे शेंगदाणेसुद्धा इतके सुंदर दिसत आहेत. आणि सोबत जे आहे तर त्याची प्रोसिजर चला मी तुम्हाला सांगते. तर एक आपल्याला घ्यायचं आहे, एक वाटी घ्यायची आहे. वाटीमध्ये आधी टाकायचं आहे एक वाटी मोठ, अर्धी वाटी त्याच वाटीने अर्धी वाटी टाकायचं आहे तुम्हाला चणे. काळे चणे असो की काबुले, पण शक्यतोवर काळे गावठी चणेच घ्या. सोबत तुम्हाला टाकायची आहे एक चमचाभर मेथी, कारण मेथी थोडी कडू असते. सोबत ड्रायफ्रूट्स जे तुम्हाला आवडेल, तर मला आवडतात फक्त काजू, किशमिश आणि काजू नाही टाकायचे, फक्त ड्रायफ्रूट्स. काजू टाकू शकता, किशमिश टाकू शकता तुम्ही, पण ते फुगल्यावर ते थोडेसे वेगळे वाटतात, त्याच्यामुळे नाही टाकत मी. सोबतच आपल्याला टाकायचे आहे मेथी एक चमचाभर आणि सोबत चार पाच बदाम, अक्रोडही टाकू शकता. आणि सोबतच त्याच्यामध्ये टाकायचे आहे अर्धी वाटी शेंगदाणे. माझ्याकडे थोडीशी कमी होते म्हणून मी कमी टाकलेले आहेत. तुम्हाला जसं आवडतं त्याप्रमाणे तुम्ही टाकून द्या. त्याला छान 2 पाण्याने तुम्ही स्वच्छ धुवा. धुतल्यानंतर हे मिश्रण आपल्याला असंच्या असं झाकून ठेवायचं आहे आणि ही प्रोसिजर अगदी सकाळीच करायची आहे. तुमचं चाय पाणी पिता त्याच्यानंतर ते तुम्हाला रात्रभर तसं म्हणजे दिवसभर तसंच ठेवायचं आहे. सकाळी छान स्वच्छ धुवून झाकून ठेवायचं, दिवसभर तसंच ठेवायचं. आणि मग दिवसभर ठेवल्यानंतर जेव्हा आपण सायंकाळ होते तर सायंकाळचं जेवण वगैरे झाल्यानंतर किंवा 5-6 वाजता जेमतेम मी स्वयंपाक करायला लागते त्या दरम्यान ठेवते. तर सायंकाळी 6 वाजता ठेवून देते आणि रात्रभर म्हणजे चाळणीमध्ये काढते ते मिश्रण, काढल्यानंतर त्याच्यावर झाकून ठेवते अशा ठिकाणी जिथे थोडंसं दमट वातावरण आहे. शक्यतोवर मी ओव्हनमध्ये ठेवून देते, म्हणजे खाली ओव्हन असतं तेव्हा लावून वगैरे ओव्हन ठेवायचं नाही, नाहीतर मग अशा गरमीच्या ठिकाणी ठेवायचं. त्याच्यावर एक झाकून देते, खालती ताट ठेवते, चाळणीच्या वर ताट ठेवते आणि ते छान ठेवते. तर असे बघा या प्रकारे इतकी सुंदर त्याला मोड येतात ह्या कडधान्याला की अतिशय सुंदर. आणि हे मेन आहे ज्याने तुमचं पोटही भरेल, तुमचं स्वास्थ्यही चांगलं राहील आणि त्याचबरोबर तुमच्या शरीरातली जे कमतरता आहे ते सुद्धा पूर्ण करेल. आणि तुम्हाला सगळ्यात अतिशय म्हणजे महत्त्वाचा उद्देश म्हणजे तो म्हणजे आपल्याला वजन कमी करायचं आहे, ते पण खाऊन पिऊन आपल्या शरीराला त्रास न देता किंवा आपल्याला काही म्हणजे आपल्याला जेवणाची कमी न भासता हे तुमचं पूर्ण करेल. तर अशा प्रकारे तुम्हाला करायचं आहे. आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये आता आपल्याला टाकायचं आहे कांदे, 2 मिरच्या, अगदी तुम्हाला तिखट आवडेल असेल तर 2 नाही तर 1 मिरची घ्या, मिरची जेवढी तिखट असेल त्यानुसार. त्याचबरोबर घ्यायची आहे शक्यतोवर तुम्ही जेवढी काकडी खाऊ शकाल तेवढी. तर मी घेतली आहे 2 काकडी. पातीचा कांदा आता या दरम्यान मिळतो तर घेतला, नाहीतर तुम्ही साधा कांदा घ्यायचा, त्याला छान बारीक बारीक कट करायचं. त्याच्यानंतर 2 मिरच्या आणि सोबत तुम्हाला मीठ पाहिजे आहे ते म्हणजे आपलं संदेगंदे मीठ ज्याला म्हणतात ना ते मीठ घ्यायचं आहे, साधं मीठ टाकू नका. सोबत 1 चमचाभर दही, हे सगळं मिश्रण तुम्हाला त्याच्यामध्ये टाकायचं आहे. छान सगळंच काकडी, कांदा, टोमॅटो सगळं मिश्रण तुम्हाला एकत्र करून त्याच्यामध्ये दही आणि हलकंसं मीठ टाकून सगळं हे सॉटे करायचं आहे, फिरवून घ्यायचं आहे. आणि म्हणजे तुम्हाला ज्या ज्या वस्तू आवडतात कच्च्या तुम्ही खाऊ शकता, त्याच्यामध्ये गाजर असो, बीट असो, या सगळ्या वस्तू तुम्ही इथे ॲड करू शकता, ते तुमच्या प्रमाणात. ॲपल असो, तुम्ही ज्या वस्तू फक्त बनाना वगैरे नाही टाकायचं, ज्या गोड आहेत त्या थोड्याशा स्किप करायच्या. आणि ह्या वस्तू जेणेकरून तुमच्या शरीरामध्ये कडधान्यसुद्धा जातील, सोबत फ्रूटसुद्धा जाईल आणि व्हेजिटेबलसुद्धा जातील. म्हणजे जे आपण जेवणामध्ये करतो ना ते सगळं याच्यामध्ये जाईल. आणि सोबत जर तुम्हाला वाटत असेल तर काहीतरी थोडंसं गोड पाहिजे म्हणून तर तुम्ही अगदी थोडीशी हलकीशी, मी हे दाखवते एवढी नाही घ्यायची, अगदी अशी थोडीशी चिमूटभर घ्यायची आहे. तर ते फक्त तुटत नव्हते त्याच्यामुळे तुम्हाला तोडून दाखवलं. अगदी चिमूटभर घ्या, आपलं पोहे खायच्या चमच्याने अर्धा चमचा बस. त्याच्यानंतर मग तुम्ही झाल्या जेवढे सॉटे करून खा, तुमचं वजन नक्की कमी होईल ही गॅरंटी मी देते. तर मी आता तुम्हाला जे दाखवलेलं आहे की 5 प्रकारचे कडधान्य मी कसे भिजवून खाल्ले आणि किती दिवस खाल्ले, कशा प्रकारे खाल्ले आणि माझं वजन कसं कमी झालं आणि ते कंटिन्यू कसं करायचं, तर ते सुद्धा मी दाखवणार आहे आणि ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि तर ते जेव्हाही तुम्ही खाल तर ते तुम्ही कंटिन्यू रोज सकाळी खात जा. आणि रोज सकाळी खाल्ल्यानंतर दिवसभर काहीच खायचं नाही, दिवसभर बसून फक्त म्हणजे बसून म्हणजे सकाळचे 12, 6 ते 12, सकाळी आपण 6ला उठलो की 12पर्यंत आपले 6 ग्लास पाणी झाले पाहिजे आणि त्याचबरोबर ते पाणी बसूनसुद्धा प्यायचं आहे. आणि त्याचबरोबर 12च्या नंतर आणखी संध्याकाळचे जेव्हा 6 होतात तेव्हा आणखी तुम्हाला 6 ग्लास पाणी प्यायचं आहे. आणि रात्री झोपताना 1 किंवा 2 ग्लास बस सफिशियंट आहे, कारण रात्री झोपताना जेवढं शरीराला पाणी लागतं तेवढं एवढं होतं. तर मी जे सांगते त्याप्रमाणे जर तुम्ही ते तसेच योग्य पद्धत वापरून जर तुम्ही स्वतःला मध्ये चेंज केला तर तुमचं नक्कीच शरीरसुद्धा चांगलं होईल. म्हणजे तुम्हाला पाण्याची कमतरता जाणवणार आहे. आता तर ऊन एवढं वाढत आहे की डिहायड्रेट होत आहे शरीर. पाणी तर आता आपण यावेळेस पिऊन घेतो, पण मात्र 12ही महिने तुम्हाला हे पाणी पिणं आहे. आणि त्याचबरोबर पाण्यामुळे तुमचा चेहरासुद्धा ग्लो होईल आणि भरपूरसा फरक तुमच्याला जाणवेल. पोटसुद्धा खाली राहील आणि पोटालासुद्धा वाटणार नाही की आपल्याला भूक लागलेली आहे. जेव्हाही भूक लागेल तेव्हा तुम्ही पाणी पिऊन घेत चला आणि त्याचबरोबर तुमचं वजनसुद्धा कमी व्हायला नक्कीच मदत होईल. अगदी तुम्ही मी सांगितलेले कडधान्य तुम्ही फक्त दिवसा खाल्ले आणि रात्री थोडंसं असं काही उपमा पोहा वगैरे काही खाल्लं किंवा नाहीच जमलं तर तुम्ही 2 पोळ्या खाऊन घेत जा. म्हणजे पोळीपेक्षा तुम्ही जर भाकर खात असेल तर अतिशय उत्तम, पण नाहीच जमलं तर निदान 2 पोळी, ते पण वरण घ्यायचं, भात डाळ ज्याला म्हणतात अशी साधी वगैरे डाळ आणि त्याच्यामध्ये अशी खूप चुरून चुरून खायचं. ते तुम्ही कंटिन्यू हप्ताभर करा. आणि एखाद्या दिवशी जर तुम्हाला असं खूप वाटत आहे की खूप हेवी खायचं आहे किंवा आज काहीतरी गोड खायचं तर एक दिवस तसाही चालेल, तसंही करा, पण मात्र दुसऱ्या दिवशी लगेचच तुम्हाला उपवास करावा लागेल. तर त्यासाठी म्हणून म्हणते की उपवास न करता तुम्ही दिवसाही खात जा, सायंकाळी ते खात जा पोळी वगैरे चुरून. तर तुम्ही असं कंटिन्यू करत जा, तुम्हाला 1 महिन्यामध्ये म्हणजे 10 दिवसात तर तुम्हाला सरळ फरकच जाणवेल, 3 दिवसातच जाणवेल असं काही नाही, पण 10 दिवसात तुम्हाला चांगला फरक झाला, तुमचं वजन बऱ्यापैकी कमी झालेलं असेल 2-4 किलो. आणि त्याचबरोबर जर कंटिन्यू तुम्ही असं महिना 3 महिने केले तर तुम्ही आपल्या प्रॉपर वजनामध्ये येऊन जाल, जे तुमच्या शरीराला तुमचं वेट जेवढं हवं आहे तेवढं याच्यामध्ये तुम्ही येऊन जाल. तर मी जे जे सांगितलं ते ते तुम्ही नक्की ट्राय करा आणि कसं बनवायचं का बनवायचं ते सुद्धा मी सांगितलेलं आहे. आणखी याच्यामध्ये डिटेल जर तुम्हाला आणखी जानकारी पाहिजे असेल किंवा मी काय खाते मध्ये मला भूक लागली तर हा व्हिडिओ मी म्हणजे मी आणखी एक वेगळा व्हिडिओ बनवेल, त्याच्यामध्ये मी तुम्हाला आणखी प्रॉपर सांगेल की सकाळी उठल्यावर कसं पाणी प्यायचं, दुपारी काय प्यायचं, भूक लागली मध्ये तर काय खायचं, जेव्हा मंचिंग होत असेल, जेव्हा म्हणजे आपण असं खूप इच्छा होत असेल, खूप क्रेज येत असेल की आपल्याला काहीतरी खायचं आहे तर तेव्हासुद्धा काय खायचं, तर ते तुम्ही तुम्हाला नक्की सांगेल. तर तेच मला शेवटच्या ब्लॉगमध्ये तुम्ही मला जसे कमेंट केला त्याप्रमाणे मी तुम्हाला सांगत जाईल आणि तुम्ही हे नक्की करा, तर तुमच्यामध्ये नक्कीच फरक जाणवेल. तर चला मी याचबरोबर करते आहे व्हिडिओला एंड आणि तुमच्या खूपशा प्रश्न असतील तर मला नक्की विचारा. आणि तर चला बाय फ्रेंड्स, भेटू आपण अशा छानशा ब्लॉगमध्ये. तर बाय.